नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापनेचा सहावा दिवस आणि आज मी कुंडेवहाळलाच जाणार होतो, पण परत एकदा जा जायचा विचार कॅन्सल केला. पाणी पण पडते मध्ये मध्ये आणि आता टाईम पण झाला आहे. कुंडेवहाळला गेलो तर टाईम जास्त लागतो आहे. देवाऱ्यात जायचं आहे, गावदेवी जायला आहे, परत बहिणीच्या घरी पण जायचं आहे, मग टाईम जाईल. आणि उद्या आहे संडे. मग विचार केला का रिद्धीचे पप्पा पण आहेत घरात. गोलू हाय कर, हाय कर. रिद्धीचे पप्पा पण आहेत म्हणून मग उद्याच जाईल आणि स्वामींच्या मठात पण जाईल. अरे सई तीन दिवस बोलते का मम्मी संडेला आपण जाऊ स्वामींच्या मठात, म्हणून मग बरं उद्याच जाऊ, एका फेरीत होईल. मग आज पण जायचा उद्या पण जायचा असं नको म्हणून. आणि बोलू हाय कर ना. सई साई शिव खेळते. काय खेळताव?
वर सई अय सई
गुलाम चोर खेळताव. अरे पण तुमची आता एक्झाम येईल ना, मग अभ्यास कोण करेल?
जिंकलं. माझं झालं.
साई दादाचं झालं पेपर म्हणून तो रिलॅक्स.
माझं झालं. माझं झालं.
मग आता हिचं एकटीच आहे पेपर तरी खेळतंय.
माझं सगळं झालं.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती. तुमच्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती वसा केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे वारीती. जय देव जय देव.
रिद्धूनी गाजरचा आणि बीटाचा ज्यूस केलाय, अचानक सुचला तिला करायचा. आणि सया हे बघ कशी झोपली. झोपली म्हणजे ती पत्ता केलं या करत होती, खेळ करत होती ना, आता मी बोललो म्हणून झोपली तशी. आज आहे घटस्थापनेचा सातवा दिवस आणि आज रविवार पण आहे. रिद्धू सईला सुट्टी. हाय, आज आहे संडे आणि घटस्थापनेचा सातवा दिवस आहे. आम्हाला आता जायचं आहे मानगरला स्वामींच्या मठात आणि कुंडेवाला गावदेवीशी आणि देवाऱ्यात पाय पडायला. आणि रिद्धू आणि मी बेसनची बर्फी बनवतोय संध्याकाळी प्रसादासाठी. रात्री आम्हाला आरती नाही भेटणार, टाईम होईल यायला, म्हणून आत्ताच प्रसाद बनवून ठेवते. मग आईनं सांगितलं आहे का तुम्ही घ्या सगळी आल्यावर आरती. मग बघा श्री स्वामी फोटो स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी. चल हाय, तर मी आता बहिणीच्या घरात आलेलो आणि आता चालले देवाऱ्यात पाय पडायला.
भक्त संकटी पडता
वरचे वरी
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काय महिमा वर्णू तिचा.
एक मिनिट. आरती.
अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती राहिली उभी जगत जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझला कोणी हो, स्तनपान देऊनी सुखे केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काय गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो, सप्तशीत होम हवने सद्भक्ती करुणी हो. शयान्य नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले काव्य करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काय गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. आरती तुकाराम. दशमीचे दिवशी अंबाई येसी मोलनी हो, सिंहारूढ दारुणी हो. शुंभ शुंभ
काय महिमा वर्णू तिचा ओ.
आरती
नवरामा सदुरामा सचिदानंद मूर्ती, पायी दाखविया मारती तुकारामा. गवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे, अभंग रचिले आरती तुकारामा.
तू
पिता तुलनेसी. आई माता सरे बरी माझा. काय?
शिव टेबल दे, टेबल दे शिव, शिव टेबल दे. काय म्हणजे बसायला दे इथं व्हिडिओ. तुला काय बसायला?
सोबतीला माझे.
सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फल हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फल हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आता दुसरा थांब, बस स्टॉप कर.
शंकर आणि गणपती. तू येतो व्हिडिओ.
नाही आणला? हा?
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती.